मित्रो नमस्कार. महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाचं बिगुल वाजलंय आणि मोठ्या प्रमाणामध्ये निवडणुका सुरू आहेत. आपण थेट विषयाला हात घालूयात. महाराष्ट्रामधले एक अत्यंत महत्त्वाची नगरपरिषद असणारी ती म्हणजे उरुण ईश्वरपूरची नगरपरिषद. कारण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष आणि वाळवा तालुक्याचे आमदार आमदार जयंत पाटील यांचा हा उरुण ईश्वरपूर नगरपरिषद हा बालेकिल्ला आहे. त्यामुळं ही जी नगरपरिषद आहे ही हाय व्होल्टेज ड्रामा नगरपरिषद आहे आणि या संदर्भात आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार मलगुंडे दादा आहेत. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे AV9 मराठीमध्ये. दादा, तुम्ही निवडणुकीला उभे राहिलेला आहात. खरं तर आम्हाला तुमचा संपूर्ण इतिहास आणि तुमचं व्यक्तिमत्व असेल किंवा उरुण ईश्वरपूर शहरासाठी जे तुमचं धोरण असेल ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला जाणून घ्यायच्या आहेत. खरं तर सुरुवात मला पहिल्यापासून करायची आहे. खरं तर तुमचं बालपणसुद्धा या उरुण ईश्वरपूर शहरामध्ये गेलेलं आहे, तुमचा जन्म इथला आहे. काय सांगाल तुमच्या बालपणाबद्दल आणि तुमच्या एकंदरीत परिवाराबद्दल?
माझं बालपण हे तसं उरुणामध्ये, या उरुण ईश्वरपूरमध्ये झालं सगळं. या शहरात काम पहिल्यापासून, माझ्या लहानपणापासून या उरुण या भागात आमचं वास्तव्य होतं. तिथं आमचं कुटुंब, स्वतःचं आमचं घर त्या उरणामध्ये आहे आणि लहानपणापासून उरुण नाव ईश्वरपूरवर माझं मनापासनं प्रेम आहे. माझ्या कुटुंबात माझे वडील आदरणीय संभाजीराव मलगुंडे भाऊ हे प्रथम 1967 साली उरुण ईश्वरपूर नगर परिषदेमध्ये नगरसेवक म्हणून निवडून आले. त्यावेळी मी 11 वर्षाचा होतो. त्यावेळीपासून मला या उरुण ईश्वरपूर शहराबद्दल माझ्या मनात अतिशय चांगली, ह्या शहराचा कायापालट व्हावा, या शहराचा सौंदर्यात भर पडावी, या शहरात चांगल्या नागरी सुविधा लोकांना मिळायला पाहिजेत, असं लहानपणीपासनं घरात हे राजकीय वातावरण असल्यामुळं मला ह्या राजकीय नगरपालिकेच्या ह्याच्यात माझी आवड निर्माण झाली.
खरं तर तुम्हाला पहिल्यापासून एक राजकीय वारसा आहे, मात्र तुमची राजकारणामध्ये एंट्री कधी झाली आणि कशी झाली?
माझी राजकीय वाटचाल ही 1985च्या आदरणीय जयंत पाटील साहेब 83-84 साली राजकारणात आले आणि 1980 ते 85 काळ हा उरुण ईश्वरपूर नगरपालिकेत प्रशासक राजवट ही 5 वर्षाची होती आणि त्या 85 साली प्रशासक राजवट संपुष्टात आल्यावर उरुण ईश्वरपूरमध्ये नागरिक संघटना म्हणून एक संघटना आदरणीय जयंत पाटील साहेबांनी स्थापन केली. त्या संघटनेमार्फत त्यावेळचे तत्कालीन माजी नगराध्यक्ष आदरणीय महादेव कोरे अप्पा, महादेव बाळाराम कोरे अप्पा हे नगराध्यक्ष, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही निवडणूक लढवली. त्यावेळेला 1985 साली 29 सीटा आमच्या जवळजवळ प्रचंड बहुमतानं निवडून आले आणि त्यावेळीपासून ह्या शहराचा विकासाची गंगा ह्या ईश्वरपूर शहरात 85पासून 2016 सालापर्यंत जो विकास झाला त्या आमच्या शरदचंद्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून झाला. आदरणीय कोरेअप्पा असतील, त्यांच्यानंतर विजयभाऊ असतील, अशोकदादा असतील, BA Patil असतील, ह्या सर्व ज्येष्ठ लोकांनी ह्या शहराचा कायापालट करण्यासाठी अतिशय मोलाचं सहकार्य केलेलं आहे.
खरं तर तुम्ही या शहरामध्ये वाढलेला आहात आणि या शहराची तुम्ही सेवा केलेली आहे, म्हणजे नगरसेवक पदाच्या माध्यमातून. काय अनुभव होता नगरसेवक पदाचा आणि उरुण ईश्वरपूर शहरातील लोकांचं आणि तुमचं नातं नेमकं कसं आहे?
ह्या शहराच्या बाबतीत बघायचं झालं, 1985ला आम्ही पहिल्यांदा निवडून आलो. त्यावेळी ह्या शहराची लोकसंख्या मर्यादित होती. कमीत कमी 2-3 हजार प्रॉपर्टीचं मालमत्ताधारकाचं हे शहर होतं. एकदम छोटी नगरपालिका होती, क वर्ग नगरपालिका होती. क मधून ब वर्ग नगरपालिका झाली. पण त्यावेळी मर्यादित शहर असल्यामुळं ह्या शहरात रस्ते, पाणी पुरवठ्याचा विषय अतिशय गंभीर होता. काही भागात उपनगर त्या टायमाला 85 काळात उपनगर अशी काही नव्हती, पण ST स्टँडपर्यंतसुद्धा नगरपालिकेचं पाणी त्यावेळी उपलब्ध 85पर्यंत पाणी लोकांना मिळत नव्हतं. ST स्टँडचा जो परिसर आहे त्या लोकात तिथं लोकांना 1 रुपयानं घागर विकत घ्यायला लागत होती. आमची नागरिक संघटना सत्तेवर आल्यावर आदरणीय कोरेअप्पांच्या काळात आम्ही या शहरातील पाणी पुरवठ्याचा विषय जो गंभीर होता त्यावेळी तो विषय चांगल्या प्रकारे सोडविला व या शहराला चांगला पाणी पुरवठा त्या 85च्या 90च्या काळात या शहरात हळूहळू हळू प्रगती व्हायला लागली. गाव तालुक्याचं ठिकाण असल्यामुळं ह्या तालुक्यात सर्व शैक्षणिक सुविधा इथं चांगल्या प्रकारे या शहरात उपलब्ध आहेत. इंजिनिअरिंग कॉलेज आहेत, मेडिकल कॉलेज आहेत. त्यामुळे ह्या शहराची वाढ एक 85पासून ते 2016 ह्या कालावधीत ह्या शहराची भरभराट झाली.
आता खरं तर आपण थेट मुद्द्यावरती येऊयात. निवडणुकीची रणधुमाळी मोठ्या प्रमाणात मध्ये सुरू आहे आणि उरुण ईश्वरपूर नगरपरिषद ही हाय व्होल्टेज आहे, कारण महाराष्ट्राचं लक्ष या निवडणुकीवरती लागलेलं आहे, कारण तुमचे नेते जयंतरावजी पाटील यांचा हा बालेकिल्ला आहे. सगळ्यात अगोदर तुम्ही बाजी मारली, म्हणजेच साहेबांनी एक 8 दिवस अगोदर तुमची उमेदवारी डिक्लेअर केली.
हो.
त्यावेळेस बोलत असताना चांगले गौरव उद्गार तुमच्याबद्दल काढले, अजातशत्रू हे नाव दिलं. तुमची उमेदवारी तुम्हाला डिक्लेअर झाली, काय नेमकं वाटतंय आणि का का विश्वास आहे तुमचा एवढा साहेबांवरती?
साहेबांचा मग आमच्या कुटुंबावर हा तसा आदरणीय लोकनेते आदरणीय राजाराम बापू पाटील यांच्या काळापासून आमचं कुटुंब बापूंच्या घराण्याची एकनिष्ठ आम्ही पहिल्यापासून 60 सालापासून आम्ही आहे. बापूंच्या प्रत्येक निवडणुकीत आम्ही लहान असताना माझे वडील अतिशय सक्रिय त्या बापूंच्या पाठीशी खंबीरपणे, मग ते 62चं निवडणुकीचा विषय असो, 67चं असो, अतिशय पहिल्यापासून एकनिष्ठपणा आम्ही आदरणीय साहेबांच्या घराशी आम्ही आमच्या कुटुंबानं बापूंच्यासाठी साहेबांच्यासाठी काम केलेलं आहे. ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीत OBC आरक्षण पडलं. OBC आरक्षण पडल्यावर साहेबांनी मला जी इथं संधी उपलब्ध करून दिली व माझी उमेदवारी घोषित केली, हे मी प्रथम या उरुण ईश्वरपूर जनतेचं व आदरणीय साहेबांचं मी पहिल्यांदा आभार मानतो, त्यांचं मी अभिनंदन करतो. त्यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला या शहरामध्ये काम करण्याची संधी मला त्यांनी मिळण्यासाठी उमेदवारी दिली. त्या संधीचं ह्या 5 वर्षाच्या काळात मी सर्वसामान्य या उरुण ईश्वरपूरमधल्या जनतेचं एक चांगलं शहर, सार्वजनिक लोकांना ज्या ज्या मूलभूत सुविधा सुरुवातीच्या आवश्यकता आहेत त्या पुरवण्याचं काम मी या पुढील 5 वर्षाच्या काळात करीन. या शहरात ह्या 9 वर्षात जे ईश्वरपूर शहर होतं पहिलं 2016च्या अगोदर, ज्या गोष्टी बंद आहेत पडल्यात त्या पुरवठा आणण्यासाठी नजीकच्या 5-7 महिन्याच्या काळात
काय काय नेमक्या गोष्टी आहेत शहरात आणि त्या बंद पडल्या?
नंतर म्हणजे या शहरात ज्या चांगल्या बागा होत्या, चांगल्या सुस्थितीत बागा होत्या, त्या बागेत परत त्या बागेला आम्ही चांगलं स्वरूप, मूर्त स्वरूप आणू. त्या बागा पूर्वी ज्या पद्धतीने होत्या त्या पद्धतीने विकसित करण्याचा प्रयत्न या नजीकच्या 5-6 महिन्याच्या काळात आम्ही करू. या शहरात जो विस्कळीत पाणी पुरवठा झालेला आहे या गेले 4 वर्षाच्या काळात भुयारी गटर योजनेमुळं या शहरातील पाणी पुरवठ्याच्या पाईपलाईनचा सगळा बोजवारा उठलेला आहे. भुयारी गटर योजनेच्या काळात ज्या पाईपलाईन लिकेज झाल्या त्या कामात नगरपालिकेचं कोणतंही त्याच्यावर नियंत्रण नसल्यामुळं ज्या पाईपलाईन घरगुती पाईपलाईन जो जो लोकांनी घेतलेल्या होत्या त्या पाईपलाईन लिकेज झाल्या आणि त्या तशाच रबरानं बांधून मुजवून घेऊन त्या पाण्यात गटरचे पाणी मिसळून या शहराचा गेली 4 वर्षात आरोग्याच्या दृष्टीने अतिशय हानिकारक बाब झालेली आहे या शहरात. त्यामुळं मलेरिया, डेंग्यू ह्यासारखे आजार व ह्यासारखे पेशंट या 4 वर्षाच्या काळात या नगरीमध्ये प्रचंड प्रमाणात आरोग्याची समस्या निर्माण झालेली आहे.
आता
तो पाणी पुरवठा आम्ही विस्कळीत झालेला पाणी पुरवठा या नजीकच्या 4-5 महिन्याच्या काळात ज्या लिकेज पाईप आहेत त्या सगळं शोधून काढून स्वच्छ पाणी देण्याचा पहिला आमचा अग्रक्रम असेल.
आता खरं तर तुम्ही उरुण ईश्वरपूर शहराची दुरावस्था झाली असं म्हटलं, मग त्यामध्ये तुम्ही सांगितलं की बागा त्या ठिकाणी खराब झालेल्या आहेत किंवा उद्ध्वस्त झालेले बघायला मिळतात, पाण्याचा प्रश्न असेल, मग ह्या प्रश्नाकडे तुम्ही ज्या पद्धतीने विरोधकांना दोष देताय की याला विरोधक जबाबदार आहेत, त्याच पद्धतीने आता मधल्या काळामध्ये प्रशासन होतं, ते प्रशासन जबाबदार नाही आहे का?
पाणी प्रशासन जरी जबाबदार, प्रशासन हे त्यांचं शासन आहे, विरोधकांचं शासन महाराष्ट्र शासन आहे. त्यांनी त्यांच्यावर सांगून ते करून घ्यायला पाहिजे होतं, त्यांनी लक्ष ठेवून त्यांच्याकडून करून घेतलं पाहिजे होतं. प्रशासनानं सुद्धा ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. तेही कोणतंही प्रशासन ह्याच्यात त्यांना काही देणं घेणं नाही प्रशासना. खरं प्रशासकाने त्याच्यावर आता त्यांच्यावर कुणाचा अंकुश नव्हता, त्यांनी ते करायला पाहिजे होतं. पण महिना महिनाभर सांगून सुद्धा या प्रशासनानं लिकेज काढायचं काम सुद्धा काही पाणी पुरवठ्याचं काही केलेलं नाही प्रशासनानं.
आता खरं तर तुम्ही एक उमेदवार म्हणून काय तुमची ब्ल्यू प्रिंट असणार आहे किंवा तुमचं काय नेमकं प्लॅनिंग असणार आहे भविष्यामध्ये उरुण ईश्वरपूर शहरासाठी?
आम्ही काल परवाच ह्या शहराचा जाहीरनामा आम्ही प्रसिद्ध केलेला आहे. 10 गोष्टीवर आम्ही लक्ष केंद्रित केलेलं आहे. मग ते स्वच्छते व आरोग्याच्या बाबतीत असो, या आरोग्याच्या दृष्टीनं या शहरातील प्रथम आम्ही संपूर्ण शहराची औषध फवारणी करून, गटारी स्वच्छ करून, नागरी सुविधा सर्वसामान्य लोकांना पहिल्यांदा ह्या शहराची स्वच्छता करून आणि चांगली नागरी सुविधा या लोकांना आरोग्याच्या बाबतीत आम्ही देण्याचा प्रयत्न आमचा असणार आहे. त्याच पद्धतीनं पाणी पुरवठ्याच्या बाबतीतसुद्धा पाणी पुरवठ्याची स्कीमसुद्धा 2030पर्यंत या शहराला पाणी पुरल अशी मागल्या 15-20 वर्षापूर्वीची जुनी स्कीम आहे. आता ही स्कीम थोडी आता त्याचं आयुष्यमान मर्यादा कमी झालेली आहे. प्रथम आम्ही आदरणीय साहेबांच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाकडून या शहरात नदीपासून आपल्या ईश्वरपूर शहरापर्यंत नवीन पाईपलाईन टाकण्याचा विषय असो, 24/7 जी ही जी स्कीम आहे 24 तास पाणी लोकांना कनेक्शनला यावं, ते 2016 साली या शहरासाठी ती स्कीम 24x7ची मंजूर झालेली आहे. पण त्या स्कीमवर ह्या सत्ताधाऱ्यांनी व ह्या शासनाने ह्या 9 वर्षाच्या काळात एकही रुपया त्या स्कीमवर तिने निधी म्हणून आज तागायत दिलेला नाही. ती जर 24x7ची योजना ह्या शहरासाठी लागू झाली, त्याच्यावर निधी आणण्याचा आम्ही 100% प्रयत्न करू व ह्या शहरात 24x7 योजनेचं काम, हे कामसुद्धा अतिशय मोठं आहे. जवळजवळ 70-80 कोटी रुपयाचे हे काम आहे. शहरात नवीन 7 पाण्याच्या टाक्या आम्ही ह्यात धरलेल्या आहेत. जवळजवळ 8-9 किलोमीटर पाईपलाईन, नवीन पाईपलाईन ह्यामध्ये धरून ह्या शहरात चांगला पाणी पुरवठा स्वच्छ 2016 सालीच्या अगोदर ज्या पद्धतीने ह्या शहरात पाणी होतं, 6-7 pHचं पाणी होतं, तसं बिसलेरी टाईप पाणी आम्ही या शहरात देण्याचा प्रयत्न आम्ही सुरुवातीला ही विस्कटलेलं जी घडी आहे पाणी पुरवठ्याची ती सुरळीत करण्याचा 100% प्रयत्न करू.
आता खरं तर तुमची अर्ज भरणी होती किंवा या दरम्यान साहेब पण तुमच्यासोबत फिरतायत आणि फिरत असताना अनेक मुद्दे त्यांच्या भाषणामधून ते मांडतायत. तर त्यांनी एक प्रमुख मुद्दा मांडला की पुढचे जे उमेदवार आहेत किंवा तुमचे जे विरोधक आहेत त्यांच्या म्हणजे गुन्हेगारीचे त्यांच्यावरती आरोप केले आहेत किंवा टोळ्या वगैरे असं म्हणजे तुम्ही आरोप केलेले आहेत. का का म्हणून तुम्ही असे त्यांच्यावरती आरोप करताय? काय नेमकं ठोस
नाही, त्यांच्यावर आरोप त्याने केले त्यातले काही खोटे नाहीत. खरोखर या उरुण ईश्वरपूरच्या प्रत्येक सुज्ञ नागरिकांनी आमची 30 उमेदवार बघावे, 15 महिला 15 पुरुष आमचीही बघावी आणि त्यांचीही बघावी. त्यामुळे त्या दोघात तुलना करून दूधचं दूध ताक ते ताक, पाण्याचं पाणी कळल यात. त्यामुळं प्रत्येकाला सुज्ञ नागरिकांना ह्या टीव्हीच्या माध्यमातून, चॅनेलच्या माध्यमातून उमेदवार सक्षम कोणचा, गुन्हेगार कोण आहे, कुणाची काय कार्यपद्धती आहे, हे सगळं स्पष्ट जनतेला आज माहिती झालेलं आहे.
आता खरं तर तुमचे जे विरोधक आहेत विश्वनाथ डांगे बापू, कसं बघताय त्यांच्याकडे?
नाही, विरोधक ते आणि आम्ही जवळजवळ 20 वर्ष, 15-20 वर्ष एकत्र आम्ही काम केलेलं आहे. त्यांनी सांगितलं की त्यांच्याकडे बघत असताना त्यांनी सुद्धा मागच्या 5-10 वर्षा काळात अभ्यासवृत्तीने नगरपालिकेत काम केलेलं आहे. ते का गेले तिकडं त्यांना माहीत त्यांना. पण आमची काम करण्याची पद्धत आहे. आम्ही काम करत असताना नगरपालिका हे एक विकासाचं साधन, सर्वसामान्य गोरगरिबांचं विकास करण्यासाठी या शहरातील नागरिक सुविधा चांगल्या प्रकारे व्हाव्या, सर्व नागरिक सुविधा मूलभूत सुविधा आहेत ते चांगल्या प्रकारे आम्ही देण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
खरं तर तुम्ही म्हणलात की ते तिकडे गेले, ते तुमच्या जवळच होते, पण तुम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर जाणार होता. तर काल तुमचे जे भाऊ बोलले सुनील मलगुंडे यांची पण मी मुलाखत घेतली, त्यावेळी त्यांनी सांगितलं की आम्ही पण त्यांच्यासोबत जाणार होतो. काय नेमकं प्रकरण?
नाही, जाणार होतो असं नाही. आम्ही त्यांना त्या साहेबांच्या बरोबर तिने चर्चा केली. चर्चा करत असताना साहेबांचं बरोबर चर्चा दोघंही गेली होती साहेबांच्या बरोबर. त्यांच्याबरोबर त्यांची चर्चा काय झाली आमच्यासारख्याला काय त्यांनी कधी सांगितलं नाही. अचानक आम्हाला तिने सांगितलं असं असं जायचं आहे. परत कळाल्यावर आमचाही काय तर म्हणजे निर्णय आम्ही सुद्धा घेतला, त्यांनी घेतला जायचं म्हणून. आम्ही काय तसा लक्ष त्यांच्या वेळी काय असा घेतला नाही. आम्हाला तशी जी गरज काय वाटली नाही. कशासाठी सोडायची पार्टी? माझं 68 वर्ष चालू आहे आता, त्याला सुद्धा पार्टी सोडून 68 वर्षी पार्टी सोडून मला आदरणीय जयंत पाटील साहेबांचं नेतृत्व, आम्ही जे ज्या गोष्टी त्यांना सांगितल्यात त्या त्या सर्व आमच्या प्रभागात त्यांनी नगरपालिकेच्या माध्यमातून जे वार्डात निधी असो मागितल्या मागितल्या सगळ्या मिळालेल्या आहेत. जरी 8-9 वर्षे आमची इथे या शहरात सत्ता नसली, आम्ही सक्षम विरोधी पक्ष म्हणून आम्ही नगरपालिकेत सर्व राष्ट्रवादीचे नगरसेवक म्हणून गेली 9 वर्ष 5 वर्षे सत्तेतून पण 4 वर्षे प्रशासक राजवटीमध्ये काम केलेलं आहे. त्यावेळी त्यांनी आम्हाला या शहरासाठी आमच्या प्रभागात प्रत्येक नगरसेवकाला आमच्या मागेल तेवढा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. नगरपालिकेत विरोधी पक्ष आम्ही जरी असलो तरी आम्हाला निधीची कधीही अडचण आम्हाला मिळाली नाही. आदरणीय साहेबांनी कोणत्या ना कोणत्या त्यांच्या फंडात बसून आम्हाला शहरात विकास कामं करण्यासाठी निधी उपलब्ध करून दिलेला आहे.
खरं तर त्यांनी तुमच्या बाबतीत एक आरोप असा केला आहे की तुम्ही मी बघा किंवा मी तरुण आहे, पुढचा उमेदवार बघा, जर का नगरपालिकेत एखादं महत्त्वाचं काम करायचं असेल, शहराचा विकास करायचा असेल तर पळणारा उमेदवार पाहिजे, तरुण पाहिजे, ज्याची ओळख वरपर्यंत असली पाहिजे. अशा पद्धतीचं तुमच्याबद्दल त्यांनी बोललेलं आहे. म्हणजे काय ह्याच्याकडे कसं बघताय तुम्ही?
नाही, काय ते तरुण असले काय आमचे नेते सक्षम आहेत. आदरणीय जयंत पाटील साहेब ह्यांना ह्या वाळवा तालुक्याने तळहाताच्या फोडागत जपलेला आहे. तालुक्यानं व या उरुण ईश्वरपूर शहरानं त्यांच्यावर अतिशय मोठ्या प्रमाणात प्रेम केलेलं आहे आणि एक सक्षम नेतृत्व, अभ्यासू नेतृत्व आहे. आता नवीन एखाद्या माणसाच्या मागं आमदाराच्या उभा राहायचं, त्याला आमदार करायचं आणि त्याला नगरपालिका ती मुंबईतल्या विधानसभेत त्याला कळूस्तोवर 5 वर्षे निघून जायची. तसं ह्या आदरणीय जयंत पाटील साहेबांचं ना एक सक्षम नेतृत्व आहे. आपण त्यांना शहरासाठी चांगल्या चांगल्या गोष्टीसाठी त्यांच्याशी पाठीमागं आम्ही त्यांना सुचवायचं आणि त्या चांगल्या गोष्टी त्यांनी आम्हाला इथं मंजूर करून आणून द्यायच्या. कोणतेही महाराष्ट्रात ज्या ज्या चांगल्या गोष्टी महाराष्ट्रात जिथं आहेत त्या सर्व चांगल्या गोष्टी आदरणीय जयंत पाटील साहेबांनी या उरुण ईश्वरपूरसाठी व ह्या वाळवा तालुक्यासाठी त्यांनी चांगल्या गोष्टी आणलेल्या आहेत. मग ती वायफाय सारखी सेवा असो, चांगले, तुम्हाला एक गोष्ट सांगायची झालं तर इथं जे बाजारमाळाचं काम चालू आहे ते बाजाराचा चांगला मोठं मार्केट व्हावं असं गोव्यातलं एक मार्केट बघून त्यांनी तिथं या काउन्सिलला आमच्या स्वतः बघून यायला सांगितलं आणि ते डिझाईन तुम्ही बघा आणि त्या पद्धतीने आपल्या शहरातल्या बाजारमाळात इमारत झाली पाहिजे असं म्हणून त्या या शहरात भाजी मार्केटचं काम चालू आहे. त्या मार्केटमध्ये पार्किंगची सुद्धा व्यवस्था आहे. असं दूरदृष्टी असणारं हे नेतृत्व आहे.
आता खरं तर तुम्ही म्हणताय की साहेब निधी आणतील, इथला विकास करतील, पण परिस्थिती बघितली तर केंद्रात पण सध्या सत्ता नाही आहे महाविकास आघाडीची, महाराष्ट्रात पण नाही आहे. कसा विकास होणार आहे उरुण ईश्वरपूर शहराचा?
काय हे असंच दिवस राहत नाहीत. ह्या इलेक्शन झाल्यावर काही घडू शकतं. 100% साहेब सत्तेत जातील, ही काळ्या दगडावली रेघ आहे.
आता खरं तर एक त्यांचा तुमच्या विरोधकांचा दुसरा आरोप असा आहे की तुम्ही पक्षाच्या हातातली एक बाहुली आहात, साहेबांच्या हातातली बाहुली आहेत, तुम्हाला निर्णय घेण्याची तेवढी मुभा नाही आहे, हे तुम्ही कसा विकास करू शकणार आहे?
अहो, सत्याच्या पक्षाचं बाहुलं त्यांच्या हातातलं बाहुलं म्हणण्यापेक्षा ते महाराष्ट्राचे नेते आहेत. 9 वेळा तिने अर्थसंकल्प म्हटलाय. गेली 17-18 वर्षे ते मिनिस्टर आहेत, महाराष्ट्राचा कारभार बघतात. एकच लोकसभेच्या टायमाला त्यांनी त्यांची झलक जर तुम्हाला बघायला मिळाली, थोड्या कालावधीत 10 सीटा त्यांनी खासदारकीला उभा केल्या होत्या, त्यापैकी 8 सीटा निवडून आणल्या. आणि माझ्या कारभारात मी जर उद्या नगराध्यक्ष झालो आणि काम करायला लागलो, कशासाठी ते हस्तक्षेप करतील? आम्ही त्यांच्याकडून, आमचे ते नेतेच आहेत, नेत्यांच्याकडून आम्ही काय असेल ती या शहरासाठी चांगलं करण्यासाठीच आम्ही काम करू.
दादा, आम्ही बघतोय की तुम्ही सातत्यानं तुमची गाडी असते स्कूटी, स्कूटीवरून फिरत असता, लोकसंपर्क तुमचा दांडगा आहे, मोठा आहे, जनसंपर्क चांगला आहे. कसं नातं आहे तुमचं ईश्वरपूर शहरातील लोकांचं आणि तुम्ही जे फिरताय गाडीवरून किंवा लोकांना भेटताय वगैरे, काय जाणवतंय तुम्हाला?
काय आहे, मी गेली 40 वर्षे या शहराचा नगरसेवक आहे. ह्या 40 वर्षात काम करत असताना या शहरातील सर्व समाजातले लोकांनी, हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, सगळ्या सगळ्या या शहरातील जनतेनं माझ्यावर या 40 वर्षात प्रचंड प्रमाणात प्रेम माझ्यावर केलेलं आहे. मी 7 ते 8 वेळा नगरसेवक म्हणून सलग निवडून आलो. त्यांचं माझ्यावर प्रेम असल्याशिवाय मी 7-8 वेळा निवडून येऊ शकतो का? ह्या शहराचं आमच्या कुटुंबावर मनापासून या शहरानं आमच्यावर प्रेम केलेलं आहे. त्यासाठी त्याची उतराई होण्यासाठी 24 तास राबायची माझी तयारी आहे.
आता खरं तर आपण शेवटाकडे जातोय. आता मला काही तुम्हाला एक रॅपिड फायर प्रश्न विचारायचे आहेत. त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला एका वाक्यात किंवा एका शब्दात द्यायचं आहे. माझे एक 4 प्रश्न आहेत बघा. इस्लामपूर की उरुण ईश्वरपूर?
आता ईश्वरपूर तर फिक्स झालेलंच आहे. आता राहिला उरणाचा विषय. ह्या सरकारनं
नाही नाही, मला एका वाक्यात किंवा एका तुम्ही उरुण ईश्वरपूर, ठीक आहे.
उरुण ईश्वरपूर.
तुमचं प्रेरणास्थान कोणतं? तुमचं प्रेरणास्थान म्हणजे जिथून तुम्हाला शक्ती मिळते वगैरे असं एखादं ठिकाण, एखादा व्यक्ती.
आमचे तसं प्रेरणास्थान राजाराम बापू, जयंत पाटील हे आमचे प्रेरणास्थान आहे.
अच्छा, ठीक आहे. हिंदुत्व की पुरोगामित्व?
पुरोगावत.
पुरोगामित्व, ठीक आहे. कुटुंब की राजकारण?
पहिलं कुटुंब.
परत राजकारण.
हा.
ठीक आहे. आपण माझा शेवटचा प्रश्न आहे, काय नेमकं आव्हान असेल तुमचं या उरुण ईश्वरपूर शहरातील लोकांना?
ह्या शहरातील लोकांना, हे शहर पहिल्यापासून अतिशय चांगलं शहर आहे. ह्या शहरातील सर्व समाजातील लोक गुण्यागोविंदानं नांदतात. कधीही या उरुण ईश्वरपूर शहरात जातीय दंगली अशा कधीही आज काही झालेल्या नाहीत. हे सर्व लोक एक आपलं कुटुंब म्हणून मी या सर्व शहरातील लोकांच्याकडं बघतो.
ठीक आहे. तर नक्कीच आपण बघितलं की हे होते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उरुण ईश्वरपूर नगर परिषदेचे अधिकृत उमेदवार मलगुंडे दादा. तर यांच्याशी अनेक आपण प्रश्नांवरती चर्चा केली आहे. अगदी त्यांचं बालपण असेल, त्यांचं कुटुंब असेल, त्यांची राजकारणातला प्रवास असेल, राजकीय संधी असेल आणि इवन ईश्वरपूर शहरासाठी त्यांची ब्ल्यूप्रिंट नेमकी कशी आहे, कशा पद्धतीने विकास करणार आहेत, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्या सगळ्यांना मिळालेली आहेत. दादा, तुम्ही आलात, वेळ दिलात त्याबद्दल धन्यवाद आणि पुढील वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा. नमस्कार.